त्यांचे कुटुंबीय, त्यांचे चिरंजीव अक्षय काशीद आणि त्यांच्या अरुण काशीद यांच्या पत्नी आणि वहिनी या ठिकाणी खास पुण्यावरून चिंचवडगाव येथून या ठिकाणी उपस्थितीत आहेत. अरुण काशीद यांचं या स्पर्धेच्या निमित्तानं स्मरण करताना आम्हाला खूप आनंद होतो. अरुण काशीद यांनी आपल्या चतुरस्त्र खेळाडूंनी चांगलं मैदान गाजवलं. एक प्रतिस्पर्धी संघामध्ये त्यांचा दबदबा होता आणि आजही आमच्या अनेक संघाचे खेळाडू अरुण काशीद यांचं स्मरण करताना अभिमानानं त्यांचं ऊर भरून येतो. त्याचबरोबर या आमच्या संस्थेचे प्रमुख देणगीदार हितचिंतक बाळासाहेब शिरकांडे यांचे या ठिकाणी आगमन झाले. त्यांचंही संस्थेच्या वतीनं हार्दिक स्वागत. कैलासवासी अरुण काशीद यांचं कुटुंबीय खास चिंचवडवरून, पिंपरी चिंचवडून या गुरुवर्य चषक स्पर्धेसाठी गुरुवर्य बबनराव उथळे यांना आदरांजली वाहण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. अक्षय, तुझं आणि तुझ्या कुटुंबियाचं हार्दिक स्वागत. मी अक्षय आणि कुटुंबीय, काशीद कुटुंबियाला विनंती करेन की त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं.
धन्यवाद सर. कार्यक्षमता, कल्पकता आणि दूरदृष्टी या त्रिसूत्रीनं वाटचाल करणार एक खंबीर नेतृत्व आपल्या संस्थेचे हितचिंतक आणि या स्पर्धेचं पहिल्या क्रमांकाचं बक्षीस ज्यांच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेलं आहे ते खेळप्रेमी व्यक्तिमत्व सन्माननीय बाळासाहेब शिरकांडे साहेब यांचं या ठिकाणी आगमन होतं. स्पर्धा संयोजन समितीच्या वतीनं मनपूर्वक स्वागत, सुस्वागतम.
Manoj Jadhav, Manoj Jadhav sir, Manoj Jadhav sir, आपण माईकशी संपर्क करा.
अनेक दानशूर व्यक्ती, दानशूर संस्था.
स्कोर काय रे?
आपल्या संस्थेचं वैभव, सर्व शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी सन्माननीय Vijay Jadhav sir, Kumar Kulkarni sir, Amit Nalawade sir, Asmita Salunkhe madam, Mane madam हे सर्व शिवछत्रपती पुरस्काराचे मानकरी आज एकाच फोटोमध्ये, एकाच फ्रेममध्ये या ठिकाणी कॅमेराबद्ध केले जाते. या स्पर्धेच्या निमित्तानं एक अत्यंत अविस्मरणीय अनमोल असा क्षण या ठिकाणी कॅमेराबद्ध केला जातो आहे.
माझे 9 आहेत आणि ते दोनच आहेत. त्यांच्या माझ्या 5 आहेत आणि तुझ्या पण 5 आहेत.
Shri Shivaji Uday मंडळाचे संस्थापक आजीव अध्यक्ष आमच्या सर्वांचं श्रद्धास्थान आदरणीय गुरुवर्य बबनरावजी उथळे यांच्या 99व्या जयंतीनिमित्तानं या गुरुवर्य चषक राज्यस्तरीय kabaddi स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आले. आज 19 मे गुरुवर्य अण्णांची जयंती, 99 जयंती आपण या क्रीडा स्पर्धेच्या माध्यमातून साजरी करतोय. आपल्या संस्थेचे हितचिंतक माननीय डॉक्टर गोडबोले यांचं या ठिकाणी क्रीडानगरीमध्ये आगमन झाले. संस्थेच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत. गुरुवर्य अण्णांच्या कार्याला चालना देण्यासाठी आणि त्यांनी जे रोपटं या ठिकाणी लावलं, ते रोपटं जे वाढलं त्याला टिकवण्यासाठी, वाढवण्यासाठी हा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, आजी माजी खेळाडूंच्या वतीने क्रीडा स्पर्धेचं यशस्वीपणे आयोजन करून एक श्रद्धांजली, भावपूर्ण आदरांजली देण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न करतोय या गुरुवर्य चषक स्पर्धेच्या माध्यमातून. बसा ना म्हणजे.
या ठिकाणी खास चिंचवडून, पिंपरी चिंचवडून आमचे या संस्थेचे माजी खेळाडू कैलासवासी अरुण काशीद यांचे कुटुंबीय या ठिकाणी वहिनी आणि त्याचबरोबर अरुण काशीद यांचे चिरंजीव अक्षय काशीद या ठिकाणी आवर्जून या गुरुवर्य चषक स्पर्धेसाठी उपस्थित राहिले. त्याबद्दल मी संस्थेच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि स्वागत देखील करतो.
खरंच या कुटुंबियांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. स्वर्गीय अरुण काशीद यांच्यानंतर सुद्धा या संस्थेशी आणि या मातीशी, या खेळाशी त्यांनी आपली नाळ तुटू दिलेली नाही.
आपण त्यांच्या 99व्या लगेचच आपण गुरुवर्य अण्णांना आदरांजली वाहणार आहोत. संस्थेचे सर्व आजी माजी खेळाडू, पदाधिकारी यांना महत्वाची सूचना. सध्या मैदानावर चाललेले दोन्ही सामने संपल्यानंतर गुरुवर्य अण्णांना त्यांच्या 99व्या जयंतीच्या निमित्तानं आपण या गुरुवर्य चषक स्पर्धेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण त्यांना आदरांजली वाहणार आहोत.
satej Baner Pune या दोन संघांच्या मध्ये सुरू आहे. 5 गुणांची आघाडी आतापर्यंतच्या खेळामध्ये satej Baner या संघाकडे आपल्याला पाहायला मिळते. मेन रेडर ने प्रतिस्पर्धी टीम का मेन रेडर ही मैदान से बाहर करने में कामयाबी हासिल की. एक बेहतरीन खेल का प्रदर्शन देखने को मिलता हुआ ग्राउंड क्रमांक 1 के ऊपर. kolhapur जिल्ह्यातील एक नामांकित संघ ग्राउंड क्रमांक 1 वरती आपल्याला पाहायला मिळतो.
क्रीडांगण क्रमांक 2 वरचा सामना ही अत्यंत अटीतटीचा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. एक पॉइंट का फासला दोनों टीमों के बीच दिखाई देता हुआ ग्राउंड क्रमांक 2 के ऊपर. महाराष्ट्र राज्य kabaddi असोसिएशन आणि सातारा जिल्हा kabaddi असोसिएशन यांच्या मान्यतेने श्री शिवाजी उदय मंडळ सातारा या संस्थेच्या यशस्वी आयोजनाखाली राज्यस्तरीय निमंत्रित पुरुष गटातील ही स्पर्धा या ठिकाणी संपन्न होती. या स्पर्धेचा आजचा दुसरा आणि अंतिम दिवस. सायंकाळच्या सत्रामध्ये या स्पर्धेचा बक्षीस वितरण सोहळा अनेक सन्माननीय अतिथी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. सहर्ष स्वागत, सुस्वागतम. चालू सामने संपल्यानंतर गुरुवर्य बबनराव उथळे क्रीडानगरीमध्ये कबड्डीचे भीष्माचार्य, आपल्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बबनराव उथळे अण्णा यांच्या 99व्या जयंतीच्या निमित्तानं त्यांना सर्वच उपस्थित kabaddi प्रेमी, kabaddi खेळाडू, संस्थेचे सर्व पदाधिकारी, हितचिंतक, उद्योजक, व्यापारी, kabaddi संघ येणार आहोत. श्री शिवाजी उदय मंडळ सातारा या संस्थेच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सात गड्यांना झुंज द्यावया, मैदानी लढतो एक गडी. सात गड्यांना झुंज द्यावया, मैदानी लढतो एक गडी. विजयी क्षण हा जवळी येता, नाद गुंजतो फक्त kabaddi kabaddi kabaddi.
आपल्या संस्थेचे माजी खेळाडू, राष्ट्रीय खेळाडू माननीय फारुखभाई बागवान यांचे या ठिकाणी आगमन झाले. संस्थेच्या वतीनं फारुखभाई आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत. फारुखभाई, आपण व्यासपीठाजवळ यायचे.
या स्पर्धेच्या निमित्तानं अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खेळाडूंची मांदियाळी या kabaddi स्पर्धेचा थरार पाहण्यासाठी उपस्थित होती. आपणा सर्वांचं स्वागत आहे.
आमच्या संस्थेचे हितचिंतक माजी नगरसेवक अविनाशजी कदम यांचे पुतणे तसेच आपल्या मंडळाचे राष्ट्रीय माजी खेळाडू कैलासवासी राजेंद्र कदम यांचे चिरंजीव ओंकार कदम यांचे या ठिकाणी आगमन झाले. संस्थेच्या वतीने त्यांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. ओंकारजी, आपलं या ठिकाणी क्रीडानगरीमध्ये हार्दिक स्वागत. या ठिकाणी आमच्या मंडळाचं भूषण, आमच्या मंडळाची शान, आमच्या मंडळाला ज्यांनी अनेक वर्ष मार्गदर्शन केलं, त्याचबरोबर गुरुवर्य अण्णांच्या मार्गदर्शनाखाली जे या ठिकाणी खेळाडू घडले त्यापैकी आपल्या चतुरस्त्र खेळाडूंना मैदान गाजवणाऱ्या आमचा खेळाडू, ज्याला आम्ही प्रेमानं कुमारदादा म्हणतो, कुमार कुलकर्णी, ज्यांना महाराष्ट्र राज्य शासनानं 1981-82ला शिवछत्रपती पुरस्काराने सन्मान. या ठिकाणी जे आमचे कुमार कुलकर्णी शिवछत्रपती पुरस्कार विजेते उपस्थित आहे त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. गोपाळराव माने, खुशी खुशी कृपया इकडे, उदय जाधव आणि खुशी या ठिकाणी. कुमार दादाला थोडं जायचंय लवकर, त्याच्यामुळं आम्ही या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष गोपाळराव माने आणि प्रसाद दादा उथळे संस्थेचे सचिव, त्याचबरोबर संस्थेचे खजिनदार सुरेशजी पाटील यांना मी विनंती करतो की त्यांनी कुमार कुलकर्णी यांचं या ठिकाणी यथोचित सन्मान आणि स्वागत करायचे. कुमार दादा, तुमचं मार्गदर्शन आम्हाला अपेक्षित आहे, नेहमी तुमचं सहकार्य राहील. कुमार दादा, एक विनंती होती, तुम्हाला जायचे मान्य आहे. कुमार दादा, विनंती होती, आपण हे दोन्ही सामने संपल्यानंतर अण्णांना आपण आदरांजली वाहणार आहोत. एक 10-15 मिनिटं आपण उपस्थित राहिला तर आम्हाला आनंद होईल.
पोरींचे घेणार अर्ध आपल्या मंडळात पोरांनी बरं. हे बघ की. ऑनलाईन चालू ऑनलाईन आहे.
बघ तू एकदा कळेल तुला.
आपल्या संस्थेचे हितचिंतक माजी नगरसेवक अविनाश कदम यांचे पुतणे तसेच या मंडळाचे खेळाडू कैलासवासी राजेंद्र कदम यांचे चिरंजीव ओंकार कदम या ठिकाणी उपस्थित आहेत. मी ओंकार कदम यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर या ठिकाणी उपस्थित राहायचे. आणि मी आमच्या संस्थेचे शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त बिजूदादा यांना विनंती करतो की त्यांनी ओंकार कदम यांचं यथोचित सन्मान आणि स्वागत करायचे.
1-1 पॉइंट से अपनी लीड मुकम्मल करती हुई satej Baner की टीम. 8 गुणांची आघाडी satej Baner या संघाकडं आतापर्यंतच्या खेळामध्ये क्रीडांगण क्रमांक 1 वरती आपल्याला पाहायला मिळते.
विजय नारायण जाधव या मंडळाचे शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू यांच्या हस्ते ओंकार कदम यांचे या ठिकाणी सन्मान होते, स्वागत होते. ओंकार कदम यांचे या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. मी या संस्थेचे खेळाडू शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त अमित नलवडे आपणास विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचे.
ॲम्ब्युलन्स आणली.
खेळाडू उज्ज्वला माने साळुंके यांनाही विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचे. मी संस्थेचे अध्यक्ष
क्रीडांगण क्रमांक 2 वरचा सामना अत्यंत चुरशीचा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे. तमाम kabaddi प्रेमींच्या नजरा क्रीडांगण क्रमांक 2 वरती आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते.
आपल्या संस्थेचे शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त खेळाडू विजय नारायण जाधव हे खास कोल्हापूरहून या गुरुवर्य चषक स्पर्धेसाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. मी संस्थेचे अध्यक्ष गोपाळराव माने तसेच खजिनदार सुरेश पाटील आणि संस्थेचे सचिव शिवप्रसाद उथळे यांना विनंती करतो की त्यांनी विजूदादाचं या ठिकाणी शाल आणि पर्यावरणाच्या अनुषंगाने एक छोटंसं रोपटं देऊन त्यांचं स्वागत करायचंय. विजूदादा, तुमच्या मार्गदर्शनाची, तुमच्या सहकार्याची आम्हाला नितांत गरज आहे. अण्णांचे गुरुवर्य अण्णांचा लाडका खेळाडू विजूदादा सध्या कोल्हापूर इथे वास्तव्यास असतात. कोल्हापूर जिल्हा सायकल असोसिएशनच्या माध्यमातून आणि कोल्हापूर जिल्हा कॅरम असोसिएशनच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांचं खेळातलं योगदान सुरू आहे. त्याचबरोबर आमच्या या ठिकाणी सर्व क्रीडा रसिक प्रेक्षकांना सांगताना मला खूप अभिमान वाटतो, या संस्थेला एकूण 7 शिवछत्रपती पुरस्कार महाराष्ट्र राज्य शासनाच्या वतीने मिळालं kabaddi आणि वेटलिफ्टिंगमध्ये. त्यापैकी उज्ज्वला माने साळुंके यांना महाराष्ट्र राज्य शासनानं शिवछत्रपती पुरस्कारानं गौरव करण्यात आला होता. त्याही या ठिकाणी या गुरुवर्य चषक स्पर्धेच्या निमित्तानं गुरुवर्य अण्णांना श्रद्धांजली आदरांजली वाहण्यासाठी उपस्थित आहेत. त्यांचंही या ठिकाणी यथोचित स्वागत सन्मान करावं असं मी संस्थेचे अध्यक्ष गोपाळ माने यांना विनंती करतो. त्याचबरोबर बंटीराजे भोसले यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचंय. बंटीराजे भोसले, आपलं वेटलिफ्टिंग मधलं योगदान संस्था मंडळ विसरू शकत नाही.
झालेल्या आहे आणि chava kolhapur या संघाचे गुण 15 आहेत.
करेन की त्यांनी या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान प्रमुख मार्गदर्शनाखाली वेटलिफ्टिंगचा विभाग पाहिला जातो. धन्यवाद.
बनवून घेतलं. काय हो, कुणाला मारलं? बनवून घेतले अंकलांनी.
आमच्या मंडळाचे माजी राष्ट्रीय खेळाडू कैलासवासी अरुण काशीद यांचं कुटुंबीय या गुरुवर्य चषक स्पर्धेसाठी खास पिंपरी चिंचवड येथून या ठिकाणी उपस्थित आहेत. आदरणीय वहिनी वंदना काशीद तसेच कैलासवासी अरुण काशीद यांचे चिरंजीव अक्षय काशीद या ठिकाणी उपस्थित आहेत. मी संस्थेच्या माजी राष्ट्रीय खेळाडू मंगला ताटे कदम आणि सुशीला निकम यांना विनंती करेन की त्यांनी व्यासपीठावर यायचं. मंगला ताटे कदम आणि सुशीला उतळे निकम,
चांगले सर.
कृपया आपण लवकर व्यासपीठावर यायचं.
खूप खूप छान आहे.
माजी राष्ट्रीय खेळाडूंचं स्मरण करणं या मंडळानं आजवरची नेहमीची परंपरा जपली आहे. कैलासवासी अरुण काशीद यांचं कुटुंब या ठिकाणी उपस्थित आहे. मी मंगला ताटे कदम आणि सुशीला उथळे यांना विनंती करेन की वंदना काशीद यांचं या ठिकाणी अक्षय ये जवळ ये अक्षय, मंगलाताई अक्षयला पुढे घ्या, मंगलाताई अक्षयला पुढे घ्या. हा 2 मिनिटं मंगलाताई इकडे या, मागे इकडे या,
पुढं कोणती पाहिजे?
हा इकडे अक्षयच्या बाजूला या. हा अक्षय धन्यवाद. वंदा खुशी.
1 point Baner.
कसं म्हणलंय कोरोना की मॅचेसला परत बोलवा त्याला, माझी गरज लागेल. कोणाला म्हणलं ते? मी आहे ना तुम्हाला. तसं काय माझी गरज नाही लागणार तुम्हाला, तरी पण विचार. कोणच आला आसपासला? मरणार निघले कधी ना कधी तरी मरणार. नाही पण मरणार कधी ना कधी तरी. आणि त्याला बरं लय घर कोंब वाचले काय पोहा एवढं जात. पॉइंटला बघत जा.
या स्पर्धेच्या निमित्तानं एक अत्यंत अविस्मरणीय आणि अनमोल अशी आठवण या फोटोच्या माध्यमातून जपण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जातो आहे. सर्व सन्माननीय अतिथी, मान्यवर आणि खऱ्या अर्थानं संस्थेच्या वाटचालीमध्ये ज्या कुटुंबियांनी अत्यंत मोलाचं योगदान दिलं ती सर्व मंडळी या स्पर्धेच्या निमित्तानं मुख्य मंचावरती उपस्थित आहे. एक अत्यंत अविस्मरणीय असा फोटो या ठिकाणी घेतला जातो आहे.
मग हे शेवटचा राहिला लोन मारणार. लाव. अंडा म्हणलं पेपर नाही. 22 नंबर. अवघड आहे.
Point Chhava.
झालंय सगळं. 26-25 आईच्या गावाला 26 ना. हा, 26-25.
क्रीडांगण क्रमांक 2 गुणफलक 25-26, एक गुणांची आघाडी त्या संघाकडे आपल्याला आतापर्यंतच्या खेळामध्ये बघायला मिळते. अत्यंत डोळ्याचं पारणं फेडणार असा सामना क्रीडांगण क्रमांक 2 वरती आपल्याला पाहायला मिळतोय.
पाहिजे एवढे ते अंडे जागून धुवले जरा. मस्त उडल का तुझ्यावर? बंगाली बाबू लायक थोडी ते सकाळी तर तो असं करत होता सकाळी सतीश, आपलं सतीश, आपलं tejas patil कसं पाण्यात
1 point Chhava. Second first time out Chhava.
मग तुला घरी हाकललं पाहिजे.
2 points.
कोण होतं रे? कोण होतं रे? काय जायचंय का? आला कुठे? कुठे करून मोरे? कुठे का? कुठे जी? कोण म्हणलं तुला? मला कोणाचा? आजोबा आले. कुठे ती आजोबा? फ्रेंड सर्कल पण बसले. मग गँग ब्रो चौघं पण बसले. आजोबांचं मित्र मंडळ बघितलं का? घुमवतील तुला पण नंबर काढून.
आमच्या संस्थेचे राष्ट्रीय खेळाडू, त्याचबरोबर संस्थेचे माजी सचिव कैलासवासी संग्रामजी उथळे यांच्या पत्नी श्रीमती सविताताई उथळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
हॅलो.
मी आदरणीय वहिनींना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे.
ए हात सोड. बंगाली बाबूला आहे का रे मी?
सविता वहिनी, आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठावर यायचं.
अरे साधं विचारतो बाहेर. हा म्हणायला एवढा लागला उद्या तुम्ही.
मंगला कदम आणि सुशीला निकम, आपणास विनंती, कृपया आपण व्यासपीठावर यायचं.
लय घाण पडणार रात. काल सगळं
उपांत्य फेरीच्या पहिल्या सामन्यासाठी दुसरा पुकार. स्वस्तिक kabaddi संघ मुंबई उपनगर विरुद्ध भैरवनाथ क्रीडा संस्था pune या दोन्ही संघांना दुसरा पुकार.
प्रॉपर आहे का तिथं एवढं? अरे विवो प्रो घेतले 4 घेऊन झालं. काय करतो सांगतो. मला तुम्ही बघ तुला पाय ठेवला नाही माहित आहे.
तोच जल्लोष, तीच जिद्द, तीच चुरस. गुरुवर्य चषक 2025. नाद kabaddiचा, साद मातीचा, लेपंगा खेळ kabaddiचा.